नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे ॲक्च्युली तीन वाजलेले आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, सप्टेंबर महिना आहे. तर सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी असतो, म्हणजे स्टार्टिंगच्या पावसा एवढा नसतो. तर आज गावाकडे आलोच आहे, तर म्हटलं आज जरा गावचं जे आपलं घर आहे त्याची थोडीशी होम टूर द्यावी. म्हणजे होम टूर देण्याएवढं माझं मोठं घर नाही आहे, पण बऱ्याच जणांच्या कमेंट्स वगैरे आलेल्या की तुमचं घर आतून कसं आहे किंवा घराबद्दल एखादा व्हिडिओ बनवा, तर त्याच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवतो आहे. तर पहिलं तर मंडळी, आमचं जे गाव आहे ते रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामध्ये निवळी माझं गाव. मस्त सह्याद्रीच्या पट्ट्यामधलं हे गाव आहे. समोरच प्रचितगड किल्ला आहे आणि जवळच छत्रपती संभाजी महाराज यांचं सासर, येसुबाईंचं माहेरघर, हे शृंगारपूर गावसुद्धा आमच्या जवळच आलं. म्हणजे हे आमचा जो पट्टा आहे तो इतिहासाच्या पाऊलखुणा असलेलं हे ठिकाण आहे. तर त्यातलंच हे माझं निवळी गाव. निवळी गावामध्ये माझं एक छोटंसं मातीचं घर आहे, राजवाडा बोलतो मी त्याला. तर गावाला आल्यानंतर खूप मजा मस्तीमध्ये दिवस जात असतात आणि पहिले ते दहावी शिक्षण माझं गावाकडेच झालं, त्यामुळे गावची जी ओढ आहे ना ती जास्त आहे. त्यामुळे बऱ्याचशा व्हिडिओ तुम्हाला गावाकडच्या पाहायला मिळतात. तर एकंदरीत माझ्या आजूबाजूचा जो परिसर आहे घराच्या तो एकदम म्हणजे झाडांनी नटलेला आहे. माझं गावच आहे तो हिरवळीने नटलेला आहे पूर्ण, म्हणजे सगळ्या बाजूने आहे ना डोंगर आहे आणि आम्ही राहतो टॉपला, म्हणजे डोंगराच्या टॉपला. म्हणजे आमच्यासाठी नदी किंवा ओढा म्हटलं तर खालच्या बाजूला जावं लागतं. तर असं वरती टॉपला असलेलं मस्त असं आमचं निवळी गाव. आणि या निवळी गावामधलं हे समोर दिसतंय हे माझं मातीचं घर, मस्त असं राजवाडा. तर ही जी वाट बघताय तुम्ही, गावातून अशा पाकाड्या आलेल्या आहेत, सिमेंटच्या पाकाड्या आहेत ज्या की माझ्या घराकडे येऊन तुम्हाला सोडतात. तर समोर घर आहे, घराच्या समोर आहे ना परिसर थोडासा तुम्हाला मी दाखवतो, नेहमी व्हिडिओमध्ये बघत असताच तुम्ही. तर घराच्या समोर इकडे हे निंबूचं झाड आहे, साग आहे, फणस आहे, चिकू आहे, आंबा आहे. त्याच्यानंतर बरीचशी फुलझाडं फळझाडं पण आहेत. इकडे निंबूचं झाड आहे, अननस आहे, हे अनंताचं झाड आहे. त्याच्यानंतर इकडे परत एक फणस आहे. हा समोरचं आपलं हे अंगण. गावाकडे कसं घरासमोर एक छोटंसं जरी अंगण असलं ना तरी घराला शोभा देतं. त्याच्यानंतर पावसाळ्याचे दिवस आहेत तर बरीचशी अळी वगैरे घातली आहेत. अळी म्हणजे काकडी, दोडका, त्याच्यानंतर कारली, तर असं बरंच काय काय आईने लावलेलं सुद्धा आहे. तर हा घरासमोरचा परिसर, घर, त्याच्यानंतर अंगण, त्याच्यानंतर थोडंसं हे घराच्या पाठच्या बाजूला ॲक्च्युली परसावं नसतं, पण आपल्या घरासमोरसुद्धा आहे ना थोडी जागा आहे. तर इकडे पण बऱ्यापैकी आपण म्हणजे अशी छोटी मोठी लागवड करत असतो. जसं की या बाजूला इकडे अननस आहे, इथे समोर आहे ना काकडी आहे, त्याच्यानंतर सुरण आहे, सुरणाचा कांदा आहे, त्याच्यानंतर परत भोरक्यान आहे. भोरक्यानाला पुढे वरती तो वेल वाढत जातो आणि त्याला चिनी येतात. चिनी फळ पण मस्त लागतं खायला. त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला करिंदे आहेत, खालच्या बाजूला कारती आहे, असं बरंच काही काय आहे. आणि ही घराची वरची बाजू, तर वरच्या बाजूसुद्धा आईने बरंच काही काही लावलेलं आहे. या बाजूला इकडे बघता ही जास्वंद आणि इकडे आता सप्टेंबरचा महिना, गणपती बाप्पाचा महिना भादवा आहे, तर इकडे बघताय या काकड्या वगैरे लावलेल्या आहेत. इकडे केळी, गावाला जर आलात ना कधी तर प्रत्येक घरामध्ये केळीची छोटीशी एक बाग असते आणि घरासमोर असणारं आपलं हे पेरूचं झाड, म्हणजे खूप पेरू लागतं त्याला. आत्ता पेरू तयार होत आहेत, म्हणजे गणपतीमध्ये वगैरे पेरू खायला इथे भरपूर मजा येते. सर्व वाडीतील आपले भाऊ वगैरे आहेत, भाऊ वहिन्या वगैरे सगळे गावाला आलेले असतात, त्यावेळेस आमचं पेरू म्हणजे हक्काचं ठिकाण असतं आणि काकड्या पण हक्काचं ठिकाण असतं, काकड्या पण भरपूर लागलेल्या असतात. तर अशी ही वरची बाजू, या बाजूला इकडे आवळा आहे, इकडे परत आंब्याचं झाड आहे, या बाजूला परत वरती केळी आहेत. इकडे बघता ही चिचोडी आहे, ह्याची भाजीसुद्धा खूप पौष्टिक असते, थोडीशी कडवट असते पण पौष्टिक असते. या बाजूला औषधी वनस्पती म्हणजे अडुलसा झाला, निंगड झाली. त्याच्यानंतर इकडे पुढे आपण जर आलो तर या बाजूला सुद्धा या अशा काकड्या लावलेल्या आहेत. निंगडीचं ॲक्च्युली वरच्या बाजूस असं कुंपण आहे, हे बघा मोठंच्या मोठं कुंपण आहे. आणि तिथं पुढे गेलो तर पुसर आहे, पुसरसुद्धा म्हणजे बकऱ्यांना आणि गुरांना वगैरे ही पुसर आवडते. हे जे झाड बघताय ना, हे बघा, हे पुसर, हे बकऱ्यांना वगैरे जास्त आवडतं. कुंपणीला पण शक्यतो गावाकडे वापरतात. आणि ही पाठची बाजू आहे, पाठच्या बाजूला आपण येऊच, कारण पाठची बाजू म्हटलं की काजूचं झाड. तर अशी ही घराची वरची बाजू, घराचा परिसर आणि घर आज दाखवण्याचा थोडाफार प्रयत्न असणार आहे आपला. इकडे बघताय वरून दिसणारे हे आपलं घर, छोटंसं टुमदार असं मस्तपैकी घर आहे गावाकडचं आपलं. आणि इकडे बघताय ना, हे कोणे ॲक्च्युली वांदरानी पूर्ण तोडून टाकलेत गेल्या महिन्यामध्ये. तिकडे थोडंसं प्लॅस्टिकचं आपण टाकलेलं आहे तात्पुरतं, पाऊस गेला की त्याची डागडुजी होईल, कारण आता पावसामध्ये गावची जी कौलं असतात त्याच्यावरती आपण चढू शकत नाही, कारण ती पूर्ण अशी मऊ झालेली असतात, तुटण्याची दाट शक्यता असते. गावाकडचं घर म्हटलं ना मंडळी, ते प्रत्येकाला हवं हवं असं वाटणारं असं घर असतं, तर त्यातलंच माझं एक घर. इकडे अंबानी तुम्हाला दाखवायची राहिली, या बाजूला इकडे अंबानी पण आहे बघा. अंबानीची पानं जेवणाला पत्रावल्या वगैरे बनवतात ना, तेव्हा त्याचा वापर होतो. घराची वरची बाजू, समोरची बाजू सर्व काही तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहे घराच्या एकदम समोर अंगणामध्ये. समोर मंडळी बघताय हे आपलं गावाकडचं घर, राजवाडा गावाकडचा. तर गावाकडे आल्यानंतर हे तुम्हाला बऱ्याच वेळा बघायला मिळतं, पण बऱ्याच वेळा पुढची बाजू म्हणजे पडवी आणि बाहेरचा परिसरच बघायला मिळतो. आज आपण थोडं आतमध्ये पण घर काय आहे ते दाखवणार आहे. ॲक्च्युली पटकन home tour होईल, एवढी काही मोठी home tour नसणार आहे. आणि घराच्या समोर हे पेरूचं झाड बघा. तर खालची बाजू तुम्हाला मी नंतर दाखवतो, पहिलं जाऊया घरामध्ये. घरामध्ये जाता तर इकडे डाव्या बाजूला पण अननस वगैरे आहे आणि इथे ॲक्च्युली बाग आहे, चिनी गुलाब वगैरे लावलेले आहेत. आणि इकडे हे तुळशी वृंदावन परमनंट बनवलेलं आहे आपल्या कौलांपासूनच. तर चला मंडळी घरी जाऊया. हे समोर तुम्हाला दिसतंय ना, हे ॲक्च्युली पाऊस झडप मारते पावसाची, त्यासाठी दरवाजाला लावायला केलेलं तात्पुरतं म्हणजे तीन चार महिन्यासाठी केलेला हा जुगाड आहे. आणि खालच्या बाजूस पण आपण कागद मारतो पावसात, म्हणजे पावसापासून बचाव करण्यासाठी भिंतीचा. तर चला घरी जाऊया. साधारण मंडळी एक वन बी एच के टाईपचं आपलं घर आहे म्हणायला हरकत नाही. तर ही आहे पुढची पडवी, ही बघताय ना, इकडे माझा लॅपटॉप आहे, लॅपटॉपवरती कामं सुरू आहेत. आणि या साईडला हा बाकडा आहेत बोलतात त्याला, बाकडा किंवा तुम्ही टेबल बोलू शकता. हे खूप जुनं आहे आणि हे कपडे सुकत घातलेले आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे थोडंफार समजून घ्या. आणि या साईडला जर आपण आलो, समोर आरसा आहे इथे. त्याच्यानंतर इकडे दोन खुर्च्या आहेत बसायला, सध्या त्याच्यावरती माझी बॅग आणि बाकीचं सामान ठेवलेलं आहे. तर अशी ही पहिली रूम, छोटीशी रूम आहे इकडे. या साईडला कॅलेंडर वगैरे आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर आतमध्ये गेलो तर आतमध्ये गेल्यानंतर इकडे एल आकाराची एक रूम आहे. तर या बाजूला दिसतंय तुम्हाला, हे आहे कपाट. तर गावाला जर जुन्या घरांमध्ये तुम्ही गेलात ना शक्यतो तर अशी ही कपाटं पाहायला मिळतात. तर ह्याच्यामध्ये शक्यतो धान्य साठा केला जातो. तर हे जुनं कपाट आहे. तो तिकडे आहे पंखा <laughs> बांधून ठेवलेला प्रॉपर आहे नाही. तर ही एल आकाराची रूम आहे, त्यातला हा एक भाग आहे, हा बघा इथून तो इथपर्यंत असा हा पूर्ण भाग आहे. इकडे पण साधारण धान्य वगैरे म्हणजे आपण तांदूळ पिकवतो तर तांदूळ वगैरे इकडे ठेवलेलं आहे जमा करून. त्याच्यानंतर बाकीचं जे काडगळीचं सामान विमान आहे ते या कोपऱ्यामध्ये असतं. वरती इकडे माला आहे, हा माळा आपला ह्या साईडून पॅक आहे आणि इकडून ओपन आहे. आणि ही वरची कौलं तुम्हाला दिसत असतील. आणि बाकी इकडे कपडे सुकत घालण्यासाठी वगैरे जागा आहे सर्व. आणि थोडासा काळोख का मारतोय, कारण पावसाळ्यातून आपण या बाजूने कागद मारतो खालच्या बाजूने, तो दिसतोय का तुम्हाला? त्यामुळे ह्या ज्या आपल्या विंडो वगैरे आहेत त्या विंडो सर्व पॅक होतात. तर ही आतली रूम, तर इथून हा एल आकार असा आहे, हा बघा इकडून गेलात की ही देवाची रूम. तर इकडचं देवाची रूम आहे आपली आणि माळणी वगैरे मस्त आईने मस्त सजवून ठेवलेली आहे. तर ही माळणी वगैरे. तर अशी ही आतली रूम, ही आहे बाहेरची रूम किंवा बाहेरची पडवी आपण बोलू शकतो. आणि पडवीतून आतमध्ये आल्यानंतर ही आहे आतली रूम. त्यामुळे आतली रूम एवढी काही मोठी नाही आहे. आणि इकडे मंडळी आहे ही आपली शेवटची पडवी म्हणजे पाठची पडवी. तर इकडे कपडे वगैरे सुकत घालण्याची जागा, त्याच्यानंतर या बाजूला इकडे मच्छी वगैरे <laughs> आणि इकडे यामध्ये शक्यतो लसूण वगैरे असते, कांदे वगैरे सर्व आपल्या माळ्यावरती असतात. आणि हा जो कोपरा आहे हा कोंबड्यांसाठी खास बनवलेला आहे. तर कोंबडी वगैरे झाकण्याची जागा ही आहे. आणि या बाजूला इकडे हे दिसत आहेत तुम्हाला अंडे वगैरे आहेत आणि म्हणजे पाण्याची जागा, पाणी वगैरे साठवून ठेवलं जातं, बादल्या वगैरे इकडे टोपं वगैरे भरली जातात गावच्या साईडला. आणि ही आपली गावाकडची चूल. तर शक्यतो बऱ्याचशा रेसिपी तुम्ही या चुलीवरती पण बघता. तर ही चूल आहे, ही यावर्षी ॲक्च्युली नवीन चूल आणलेली आहे. पहिली आपली चूल थोडी होती ती जुनी होती. आणि ही जी लाकडं दिसत आहे तुम्हाला, तर ही लाकडं खास पावसाळ्यामध्ये आतमध्ये ठेवतात, कारण हे जे चूल आपण पेटवतो तेव्हा त्याच्याने ती थोडीशी गरम राहतात, म्हणजे सुकी राहतात प्रॉपर. कारण गावाला किती जरी लाकडं तुम्ही बाहेर खोपीमध्ये ठेवा कशी ठेवा, तेव्हा ओलावा मारतोच, त्यामुळं मग ती पेटायला थोडी उशीर करतात, पेटत नाहीत पटकन. त्यासाठी ही अरेंजमेंट केलेली असते. तर आता चूल बघा पेटलेली आहे, पाणी तापतंय. <laughs> तर अशी ही आपली पाठची पडवी आहे, झाली home tour आपली संपली. इथून एक दरवाजा दिलेला आहे पाठी, तर इकडे आपलं संडास आणि बाथरूम आहे, हे बघा या बाजूला. असं मंडळी आपलं गावाकडचं छोटंसं घर आहे. तर घराची बऱ्याच वेळा home tour म्हणजे बऱ्याच जणांना बघायची होती. असं काही दाखवण्यासारखं माझ्या घरामध्ये काहीच नाही आहे, म्हणजे खूप छोटंसं घर आहे. तर त्यामुळं कधी असं काही डिटेलिंगमध्ये काही दाखवलंच नाही. तर म्हटलं आज तरी पण दाखवतो, कारण कसं आहे या सगळ्या शेवटी आठवणी आहेत, कधीतरी ही व्हिडिओ मलाच कामाला येईल की माझं जुनं घर असं होतं. तर त्यासाठी हा खास व्हिडिओ केला होता. तर ही पूर्ण घराची home tour घेतली. वरची बाजू तुम्हाला मी दाखवले, समोरची बाजू तर दाखवलेलीच. मी शक्यतो गावाला आलो ना तर ही जी पुढची पडवी आहे हीच माझी म्हणजे रूम असते. इकडे लॅपटॉपचं काम वगैरे सुरू असतं, म्हणजे मी काय जे काही काम करतो ते इकडे, हे बघा इकडे सगळे चार्जिंग वगैरे ऑलरेडी आहेत, तिकडे चार्जिंग वगैरे सुरू असते. त्याच्यानंतर बॅग माझी इथेच असते, मी कधी घरी आतमध्ये नेत नाही. इकडे कॅमेऱ्याची बॅग आहे आणि त्याच्यानंतर इकडे बाकीचं काही सामान, हा दुसरा आपला कॅमेरा, त्याच्यानंतर इकडे पॉवर बँक वगैरे जे काय आहे ते आपण इथेच ठेवतो. तर अशी ही माझी खास रूम असते गावाला. म्हणजे मी शक्यतो आतमध्ये वावर माझा कमीच असतो, कारण आई वगैरे झोपते आतमध्ये, मग माझं एडिटिंगचं काम रात्री मला किती उशीर झाला तरी मग मी इकडेच असतो आणि झोपण्याचं वगैरे पण इकडेच. तर एक अंथरूण वगैरे बघताय इकडेच आहेत. तर असं हे आपलं घर आहे गावाकडचं आणि घराच्या समोर दिसणारा हा व्ह्यू एक नंबर असा व्ह्यू आहे आणि नेहमी आवडणारा मला व्ह्यू असतो पावसाळ्यातून उन्हाळ्यातून, कारण घराच्या जरी आपण उंबरठ्यावर बसलो तरीसुद्धा भरपूर काही काही दृश्य छान छान इथून पाहायला मिळतात. तर असं आपलं हे घर झालं. आता तुम्हाला थोडीशी खालची बाजू दाखवतो घराच्या, जिकडे मेन बाजू म्हणायला हरकत नाही माझ्यासाठी, कारण तिकडे आपल्याला नेटवर्क येतं बऱ्यापैकी. तर इकडे खालच्या बाजूला बघताय घराची ही खालची बाजू, तर इकडून खाली जायला वाडीमध्ये जायला हा इकडे पायवाट बनवलेली आहे. पाकळ्या तर नवीन झाल्यात यावर्षीच ग्रामपंचायतीकडून या केलेल्या आहेत. त्याच्यानंतर या बाजूला बघताय ही आबोली, इकडे जास्वंद. तर जास्वंदीचं मी नंतर सांगतो तुम्हाला. तर ही ही एक जास्वंद आहे. त्याच्यानंतर पुढे आपण आलो तर तिरडे भरपूर आहेत आपल्या आजूबाजूला. इकडे ही तिरडे, ही बघता ही गंधारी, मोगरा, हा आहे आपटा, सोन्याचं झाड. हे आपट्याचं झाड इकडे या बाजूला पण इकडे तिरडा आहे आणि इकडे पण ही बघा पिवळ्या कलरची फुलं आहेत. इकडे सुरणाचा कांदा आईने वाटतं लावला आहे, तो एक आहे. त्याच्यानंतर या बाजूला इकडे हा आंबट भेंडा असतो ह्याला, तर तो आंबट भेंडासुद्धा आपण ॲज अ जसं कोकम वापरतो ना तसं त्याचा आपण भाजीमध्ये वापर करू शकतो. याला चूच बोलतात, भाजी करतात ॲक्च्युली याची, हे भाजीमध्ये टाकतात, तर ह्याला चूच बोलतात. हे बघा. आणि या बाजूला हा जो आहे हा कढीपत्ता. हा कढीपत्ता म्हणजे गावात प्रत्येकाकडे ह्यातले एक तरी ढाली जातेच, <laughs> कारण जरी जंगलात कढीपत्ता असला तरी हा आपला घराजवळचा कढीपत्ता आहे ना तो खूप मस्त आहे. हा पण जंगलीच कढीपत्ता आहे बाय the way, कुठून आणलेला नाही आहे. आणि ह्याची जर पानं बघाल ना तुम्ही, ही बघा एक पान दाखवतो तुम्हाला, पान बघा कसं आहे, एखाद्या मोठ्या झाडासारखं त्याचं पान आहे. पानं खूप मोठी मोठी आहेत आणि तेवढाच हा चविष्ट आणि तेवढा वास पण मस्त येतो. रानटी कढीपत्ता असतो ना त्याला, तर असा चुरगळलाच जरी ना तरी असा त्याचा जो सुगंध आहे तो असा पसरतो लगेच. तर हा मस्त असा कढीपत्ता आहे. आणि म्हणजे मुंबईला चाकरमानी गावावरून जेव्हा मुंबईला जातात किंवा गावातील कधी फोडणीसाठी पाहिजे असेल तर हक्काने येऊन इथला कढीपत्ता एखादी ढाली घेऊन जातात. तर असं ही खालच्या बाजूचा आपला हा कढीपत्ता आहे. तर कढीपत्ता, आपट्याचं झाड आणि जास्वंद याचं मी तुम्हाला मगाशी बोललो की सांगेन काहीतरी. तर आपले हे नेटवर्क पॉईंट असतात शक्यतो. गावाला जेव्हा मी येतो ना तर कधी कधी काय होतं, कढीपत्त्याच्या या झाडावर नेटवर्क येतं, कधी कधी या आपट्याच्या झाडावर येतं आणि कधी कधी या जास्वंदीच्या झाडावर येतं. तर अशी ही खालच्या बाजूची इंटरेस्टिंग गोष्ट आहे आपल्या घराच्या. आणि इकडे ॲक्च्युली आपल्याला कागद मारावा लागतो दरवर्षी. पावसाळ्यामध्ये कसं आहे, गावाला पश्चिमे साईडून, ही ॲक्च्युली पश्चिम बाजू आहे, तर पश्चिमे बाजूने इकडे भरपूर झडप मारते पावसाची, तर त्या कारणाने खालच्या बाजूस आपल्याला आहे ना असा कागद मारावाच लागतो, नाहीतर मग ती भिंत आहे ती अर्धी निघून जाईल. त्या कारणाने असा कागद मारावा लागतो. अशी मंडळी घराची खालची बाजू आणि घराच्या पाठची बाजू आपली तर अजून इंटरेस्टिंग आहे, जिथून आपल्याला अर्ध गाव दिसतं. तर असं हे गावाकडचं घर आहे मंडळी. तुमच्या गावाकडच्या घराबद्दलच्या काही आठवणी असतील तर नक्की सांगा. घराची वरची बाजू पण मगाशी आपण बघितली ना, तर इकडून बघा ह्या काकड्या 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 सगळ्या काकड्याच आहेत. आणि घराच्या पाठच्या बाजूस आपण आता चाललो आहे, तर पाठच्या बाजूस आमच्या आलात तर दिसणारा हा मोठाच्या मोठा काजू, जो की वर्षातून दोन वेळा लागतो. एकदा डिसेंबरला लागेल आणि एकदा मार्चमध्ये लागेल. म्हणजे साधारण हा एकटा काजू आपल्याला सत्तावीस ते तीस किलो म्हणजे पंचवीस ते तीस किलो बिया साधारण हा एकटा काजू देतो. एवढा मस्त काजू आहे. तर हा काजू. त्याच्यानंतर या बाजूलासुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत. इकडे पण भोरक्यान आहे, त्याच्यानंतर करिंदा आहे, कढीपत्ता आहे, हे इकडे ब्लॅक कलरचा आहे अळू, ज्याच्या अळूवडे आपण बनवतो. इकडे वरच्या बाजूस तेरा आहे, ते पण अळू ज्याचं की भाजी बनवतात. आणि इकडे खालच्या बाजूस जर आपण आलो तर या बाजूला हा रताळीचा वंडा आहे. हा बघा रताळीचा वंडा आपला हा नेहमी असतो, आपण दोन वेळाची रताळी खातो. हा जो वंडा आहे ना आपण आता दिवाळीमध्ये खणणार आणि त्याच्यानंतर परत जो नवीन वंडा बनवणार तो साधारण मार्च एप्रिलच्या टायमिंगला परत खणतो. असं दोन वेळा वंडा खणला जातो. आणि म्हणजे हा परसावन आपला परसावन एरिया आहे. इकडे छोटे मोठ्या भाज्या आहेत, मिरच्या आहेत, इकडे वांगी आहे, अळू आहे, त्याच्यानंतर हे कोरफड आहे. तर इकडे पण ही भाजी आहे. अशी ही पाठची बाजू आहे. शेवग्याचं झाड आहे, शेवगे पण भरपूर लागतात आपल्याकडे उन्हाळ्यातून. आणि तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो घराची पाठची बाजू. इकडे जाऊया जरा आणि इथून पाठचं दिसणारं जे काय नयनरम्य दृश्य आहे, एक नंबर. ॲक्च्युली आता भातं हळूहळू तयार होत आहेत, हे बघा. तर पूर्ण जो पट्टा दिसतोय ना ती आहे आमच्या गावातील आसटवाडी. तर इथून पूर्ण व्ह्यू असा छान असा व्ह्यू दिसतो सकाळी आणि पूर्ण संध्याकाळी. वातावरण एक नंबर असतं, कारण इकडे ना धुकं धुकं असतं एकदम, आणि धुक्यात हरवलेलं माझं गाव असतं ना, ते पाहायला अजूनच मजा येते. पावसाळ्यातून आम्हाला घरी यायला ती वरची वाट दाखवली ती वाट आहे, आणि घराच्या खालच्या बाजूने आहे ना अशी एक वाट जाते, जी की हे जे साग वगैरे दिसतं त्याच्या इथून सरळ सरळ जाऊन अशी आपण ही जी घरं दिसतात तिकडून असं वर जाऊ शकतो रस्त्यावरती. उन्हाळ्यातून मात्र शॉर्टकट्स असतात. उन्हाळ्यातून इथून इथून पण असं जाऊ शकतो, इथून पण असं जाऊ शकतो आणि इथून पण असं जाऊ शकतो. म्हणजे उन्हाळ्यातून शॉर्टकट असतात सर्व, कारण ही जी भातं आहेत ती भातं आता दिवाळीत तयार झाली की कापली जातात. मग जोपर्यंत आहे ना फोड आणि बेर होत नाही, म्हणजे साधारण लावणी होत नाही, तोपर्यंत आपले हे शॉर्टकट्स रस्ते चालू असतात. त्याच्यानंतर सर्व रस्ते बंद होतात. तर मंडळी असं हे माझं कोकणातलं एक छोटंसं घर आहे, छोट्याशा गावातलं छोटंसं घर आहे. तर तुमच्या ॲक्च्युली विनंतीला बऱ्याच कमेंट्स येत होत्या की घराचा आतला भागही काहीतरी दाखव, तर त्या सगळ्या विनंतीला मान देऊन हा व्हिडिओ केलेला आहे. जेवढं काय मंडळी दाखवता आलं आहे ना तेवढं दाखवलेलं आहे. एवढं काय दाखवण्यासारखं नाही आहे, कारण माझ्या घरात एवढं काय आहे नाही आणि छोटंसंच घर आहे, त्यामुळे जे जे काय आहे ते दाखवलेलं आहे. पण मंडळी गावचं घर जरी छोटं असलं तरी हक्काचं ठिकाण आहे माझं. हे घर आहे म्हणून गावाला येणं होतं, गावाला राहणं होतं. त्यामुळं को कोकणातच म्हणत नाही मी, कुठेही कुठेही तुमचं आहे ना गावाकडे हक्काचं एखादं घर असावं, कारण ह्या घरात जी काय माया आहे, जे आपलेपण आहे ना, ते आपण विसरू शकत नाही कधीच. ह्याच घरात ॲक्च्युली मी लहानाचा मोठा झालो, म्हणजे लहानपणापासूनचे दहावीचं शिक्षण म्हणजे पूर्ण मी तेव्हा गावीच होतो. अकरावीला मुंबईला गेलो, त्याच्यानंतर मग आत्ता मध्ये मध्ये जसं जमतं तसं येणं जाणं चालू आहे. तर चला मंडळी, हा एक ओव्हरऑल व्हिडिओ बनवलेला मी, माझं घर, घराची होम टूर आणि आजूबाजूचा परिसर. तर कसं वाटलं माझं घर नेहमी बघताच, पण आज आतून पण दाखवलेलं आहे. तर घर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.